दर्पण न्यूजच्या वर्धापन दिनास हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक माननीय सुरेश महादेव खैरे साहेब, उपअभियंता, चंदगड राधानगरी बांधकाम, जिल्हा परिषद कोल्हापूर.
राधानगरी तालूका पत्रकार संघाची सहविचार सभा शिरगाव इथं पार पडली. या बैठकीच्या अध्यक्षस्थानी ज्येष्ठ पत्रकार शिवाजी पाटील होते. समारंभापूर्वी Maharashtra राज्य मराठी पत्रकार संघाचे उपाध्यक्ष अनिल पाटील, युवराज धनोडे, शिवाजी पाटील, एन.जी. नलोडे यांच्या वाढदिवसानिमित्त सत्कार करण्यात आला. रस्त्यावर 20,000 रुपये सापडले, परत दिल्याबद्दल पत्रकार व्ही.डी. पाटील यांचाही सत्कार करण्यात आला. राधानगरी इथं पत्रकार भवन बांधणं, पत्रकार संघाच्या वतीनं पत्रकारांच्या पाल्यांचा सन्मान करणं, पत्रकारांच्या पाल्यांना प्रोत्साहन देण्यासाठी शालेय शिष्यवृत्ती परीक्षेत यश संपादन केलेल्या पाल्यांना बक्षीस देणे असे ठराव करण्यात आले. लवकरच राधानगरी इथं दुसरी बैठक घेण्यात येईल, नवीन कार्यकारिणीच्या घोषणा करण्यात येतील असं मधुकर किरुळकर यांनी सांगितलं. यावेळी MS Kirulkar, Pandurang Pawar, Gaurav Sangaonkar, Namdev Kusale, Mahesh Terwade, Arvind Patil, Bajirao Farate, Yuvraj Dhanawade, VD. Patil, Anandrao Chougale, Shivaji Patil, Sanjay Gurav, Namdev Bharmal, Vikas Sarawane, Bajirao Sutar, Uttam Patil, Avinash Taral इत्यादी पत्रकार उपस्थित होते. प्रारंभी स्वागत मधुकर किरुळकर यांनी केले. आभार बाजीराव फराकटे यांनी मानले.
सभा आणि सहविचार सभेत आपण फक्त पहिला मुद्दा आपण पकडायचा आहे की राधानगरी तालुक्याच्या ठिकाणी भवन बांधणे या मताशी तुम्ही सर्वजण सहमत झालेला आहे. ठराव सर्वानुमते मंजूर झालेला आहे. आता दुसरी जी बैठक घेणार आहोत, तत्पूर्वी ज्यांना खरोखर यामध्ये काम करायचं आहे, न करायचं हा नंतरचा प्रश्न आहे. एक कच्चा मसुदा तयार करूया आणि कच्चा मसुदा तयार करून जुन्यातील काही व्यक्तींना यामध्ये समाविष्ट करूया.
गरजेचंच आहे.
आणि नवीन मध्ये जे होतकूर आहेत, खरोखर तो तिथपर्यंत जाऊ शकतो, बोलू शकतो, अशासाठी त्यांना संधी देऊया.
वेळ देऊ शकतो.
आणि ज्यांना काही कामच करायचं नाही त्यांचा काय प्रश्नच नाही, त्यांनी फक्त त्या संघटनेसाठी प्रामाणिक राहणं गरजेचं आहे.
उरली तिथे यायचं.
आत्ता ही जी बैठक झालेली आहे ती केवळ राधानगरी तालूका पत्रकार संघ नव्याने स्थापन करायचा, पण जुन्यांना घेऊन.
मजबूत करायचं.
म्हणजे जुनी त्यातील आता काही हयात आहेत, हयातमधील जे पळणारी घोडे आहेत त्यांना आपण घेणार आहोत. त्यामुळे जुने जे असतील त्या जुन्यांना अशी काळजी करायची नाही की आम्हाला वगळून ही करायला यांच्या ठिकाणी कुठेतरी अडकाठी घेऊया. हा मुद्दा आता संपलेला आहे. जुन्यांना 2% असतील, 3% असतील ते घ्यायची, बाकीची घेऊन आपण हा संघ स्थापन करायचा. कागद पाठीमागील असतील नसतील, असतील तर अतिउत्तम. राजू घाटगे संपर्क साधू, आशिष पाटला संपर्क साधू, मोहन नेवडे आहेत, शिवाजी आहेत, या सर्वांशी संपर्क साधून आपण त्याच्यावरती विचारविनिमय करूया आणि विचारविनिमय करून आपण पत्रकार संघाचा भवन जे बांधायचं आहे ते भवन बांधण्यासाठी आपण एकमत तरी झालो. दुसरी चर्चा आहे ती कार्यकारिणी जाहीर करायची आहे. कार्यकारिणी जाहीर करण्यासाठी राधानगरी याच ठिकाणी बैठक होईल आणि ती बैठकीची तारीख आपल्याला जसं आता आम्ही व्हॉट्सअपवरती पाठवलेलं आहे तसं व्हॉट्सअपवरती पाठवून तुम्हाला माहिती कळवली जाईल. त्यावेळी वेळेवर उपस्थित राहा आणि त्यानंतर तिथं बैठक प्रस्थापित झाल्यानंतर कार्यकारिणी जाहीर केली जाईल. कार्यकारिणी जाहीर करत असताना प्रत्येक विभागातील प्रत्येक घटकाला न्याय मिळेल याची चर्चा केली जाईल. Electronic media, print media, print मीडियामध्ये यूट्यूबचे चॅनल काय असतील ही सगळे पकडून आपण त्या ठिकाणी आपण त्यांना चर्चा करणार आहोत. हे सगळं झाल्यानंतर आपला मसुदा यापूर्वी तयार होणार. म्हणजे आता जसं सरांनी सांगितले की सर दुसऱ्या तालुक्याशी चर्चा करा, म्हणजे सहसंपर्क पद काही निर्माण करायला लागतील. कदाचित 7, 9, 13 अशी विषम संख्या असते. धर्मादायकामध्ये बरेच जण काम म्हणजे संबंधित आहेत, त्यांना सगळ्यांना माहिती आहे. ही सिस्टीम म्हणजे कदाचित सगळ्यांना वाव द्यायचा असेल तर 17ची टीम करावी लागेल आणि 17ची मोठी टीम करून त्या टीमवरती सर्वांनी विश्वास ठेवून कामकाजाला सुरुवात करूया. आजच्या बैठकीमध्ये केवळ सहविचार सभा स्थापन केली आणि या स्थापन केल्यानंतर पुढील कार्यकारिणी बैठक जाहीर करायची ती राधानगरीमध्ये करायची आहे हे आता मी जाहीर करतो आहे. संयोजक कोण आहे याची चर्चा करायची. राधानगरी तालुका सर्व पत्रकार प्रतिनिधी हे सर्वजण संयोजक आहेत, वैयक्तिक कोणीही संयोजक नाही. त्यानंतर आपण तिथली बैठक झाल्यानंतर, कार्यकारिणी झाल्यानंतर त्यानंतर कसं जायचं, मग लेटर पॅड छापायचं कसं त्यावरती चर्चा करू. ते लेटर पॅड छापल्यानंतर कलेक्टर साहेब, तहसीलदार साहेब या सर्वांना कसं भेटायचं, जर पूर्वीची जागा जर आपल्याला उपलब्ध असेल त्याचा जर उतारा जर मिळाला सुदैवानं तर निश्चितपणे आपण त्याच ठिकाणी इमारत बांधू शकतो. या मताशी तुम्ही सर्वजण सहमत असाल. म्हणजे आणि याच्यापेक्षा आता का आता 2-3 विषय आता अविनाशने विषय काढला, पांडूने विषय काढला की मुलांच्या सत्काराचा वगैरे तर सगळा विषय आहे. ती बैठक घ्यायची आहे ती आपण नंतर घ्यायची.
पहिलं ध्येय आपलं पत्रकार भवन बांधणे. पत्रकार भवन बांधल्यानंतर ज्या बैठकीची व्यवस्था सुरू होते त्यावेळी निश्चितपणे वेगवेगळे विषय आपल्याला येतात. काही समस्या आपल्या पत्रकारांच्या असतात, त्यावरती आपण चर्चा करणं गरजेचं. कौटुंबिक असतील, पारिवारिक असतील, सामाजिक असतील, राजकीय असतील, शैक्षणिक असतील, अशा सर्व घटकाला स्पर्श करण्याचा आपण प्रयत्न करूया. म्हणजे जेणेकरून या आपल्या राधानगरी तालुका पत्रकार संघामध्ये जसं शिवाजीराव पाटलांनी सांगितलं की काही जण विघ्न आणण्याचा प्रयत्न करतील, पण त्यांना विघ्नहर्ता म्हणूया आणि सुख करता दुःख हर्ता असे बोलून आपण निश्चितपणे वेगळा एक संघ निर्माण करूया. त्यामध्ये वरिष्ठ लेवलला काम करणारे आमच्या बाजीराव आहेत, यांनी आम्हाला मदत करणं गरजेचं आहे. म्हणजे ज्यावेळेस वरिष्ठ पातळीवरती काही अडचणी येतील त्यावेळी त्यांनी त्याच्याशी संपर्क साधणं गरजेचं आहे. आणि वरिष्ठ पातळीवरती जी काम करतात त्यांनी तालुका पातळीत मला पद द्या अपेक्षाही करू नका. म्हणजे मी आता स्पष्ट बोलतोय, म्हणजे का जेणेकरून खरोखर जी काम करणार आहेत त्यांनी काम करायचंच, जिथं मदत लागणार आहे त्यांनी वरिष्ठांनी मदत तिथं द्यायची. आणि हे जर केलं तरच आपण चालणार आहोत, अन्यथा चालू शकणार नाही. आता कळत नकळत सगळ्या विभागातील माणसं आलेली आहेत. राशिवडीचा प्रतिनिधी आलेला आहे, धामोडचा आहे, मासुर्ले आहे, वाळवा परिसर आहे, सरळ परिसर आहे, तुर्भे परिसर आहे. म्हणजे राशिवड्याकडून आपण सगळीकडे पोहोचलेलो आहोत.
कोल्हापूरहून दर्पण न्यूजसाठी अनिल पाटील.
निर्भीड बेधडक बातमीसाठी DarpanNews चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. मुख्य संपादक अभिजित रांजणे, DarpanNews.